नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आम्ही चाललो आहे बबडीच्या आजीकडे भेटण्यासाठी, माझ्या आईकडे. आई आली होती माझ्याकडे आणि नंतर सिस्टरच्या घरी गेलेली आहे आणि तिला सरप्राईज देणार आहे. आम्ही पण चाललो आहे तिकडेच, तिला माहीत नाही आम्ही आलो आहोत. तर आभाळ तर लय आलं हे बघा,
पाऊस येणार आहे भरपूर.
आणि थोडा थोडा पाऊस येतोय.
आणि मामाला झोपलेली आहे ना,
आणि बाबी बघा,
मी रागच पिल्लं झोपलंय का माझं.
बाबी झोपली या. आणि बघूया आपण आईचं रिॲक्शन काय होतंय की आम्ही अचानक आल्यामुळं. आणि इथं आम्ही मिसळ घेण्यासाठी थांबलेलो आहे. आईला खूप मिसळ आवडते, त्यामुळं मिसळ पार्सल घेतोया.
चला तर पार्सल घेऊया आणि पुढे जाऊया.
आणि हो हो, तर चला आता आपण आहे ना मिसळ घेऊया. बाबी तर सुम झोपलेली आहे.
बघ, नाही तुला खायची का?
मला नाही घ्यायची.
फक्त पार्सल घ्यायची नाही?
हा, मी घेऊ का तुला?
पार्सल
हा,
किती एक्स्ट्रा घ्यायचं?
तर चला आपण इथं ऑर्डर दिलेली आहे. चला बसू की तिथं आपण.
पार्सल लगेच येतं माहिती हो.
हा का?
तुला खायचे का?
नाही, तुम्हाला खायची?
नाही, आता जेवण करूनच निघलो ना.
हा, आई बिर्याणी आणायची होती. अहो इकडं बिर्याणी केली होती घरी, आणायला पाहिजे होती.
मला कळालं, म्हणत होते की घ्यायची घ्यायची, का नाही घेतली? निघायचे तर अगोदर म्हणत होतेस की घ्यायची एक डबा, घ्यायचा एक डबा.
<laughs> लक्षातच नाही, विसरले.
हां,
आभाळ लय आले.
बरं लक्षात नाही.
हा, थोडा थोडा पाऊस येतोय का नाही?
हा, रिमझिम पाऊस येतो ना.
बाबी आता काय उठा नाही बाबा.
ती आता घरी गेल्याशिवाय उठणार नाहीये.
हा ना,
निवांत हवेत झोपली ते.
सुम झोपली आता. <laughs> चल चला, आता पार्सल आपलं आलेलं आहे. झालं का त्यांचं पार्सल? घेऊ का मी?
नाही करतो.
मी देऊ का? तर हे बघा पार्सल घेतलेलं आहे, मिसळ.
तर चला, पार्सल घेतलेलं आहे.
आणि आता आम्ही चाललेलो आहे. अशा या
हो, मी पण तेच होते.
अशा या म्हणता म्हणता मी
काय म्हणताय तुम्ही, बोला की.
निसर्गरम्य वातावरणात पावसात थोडं थोडं आम्ही आता भिजत चाललेलो आहे. आता आम्ही भिजलो नाही म्हणजे ही चांगली गोष्ट आहे.
एवढं किती छान वाटतंय ना.
हा, मस्त. आणि ममडाशी झोपलेले या आणि हिने घेतलेलं असं बघा, असा निरागस चेहरा, शांतपणे झोपलं ग पिल्ल.
चला आता सॅक आता लावा लावला ना, झोपले हो बा. ते पार्सल काय करायचंय, आतमध्ये ठेवायचंय का ते दोन्ही पण सॅक मध्ये ठेवा मग.
हो हो, ठेवतो ना. ये ममलं उठलं पिल्ल.
ए बाबी
<laughs> कुठं आलंय आपण मामा?
बघ बाबी, हो हायवे रोड, कसला हॉटेल हायवे रोड आहे.
कुठं आले, कुठं आले, कुठं आले? छान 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 पिल्ले. ममलं है ममलं. कुठं चाललं आपण?
चला
चाललं चाललं आपण फिरायला चाललं आपण.
चालले का बाबी आपण
ए मम्मा, मम्मा कुठं चाललं आपण?
फिरायला चालली बाबी.
फिरायला चाललं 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 फिरायला आपण.
सेल्फी घ्या मला दोघांना. तर चला बाबी आता उठलेली आहे.
ए बाबडा, आपण कुठं चाललं का?
तर तिकडे बघ बाबी.
चलो चलो, आता आपल्याला जायचंय.
चला आता जाऊया आपण.
छान छान. ओके चला, मी आता बाईक स्टार्ट करतो आणि तुम्ही बसा या.
तर चला आपण पोचलेलो आहे आता सिस्टरच्या घरी. तर चला आपण आता जाऊया वरती आणि सरप्राईज देऊया आम्ही आलेलो आहोत म्हणून. अचानक आलेलो आहोत, त्यांना सांगितलं नाहीये. माझी आई आलेली आहे तिकडे. तर चला, येताना पाऊस लय होता ना हो, रिमझिम रिमझिम आभाळ तर लय होतं ना.
रिमझिम रिमझिम आभाळ पोहोचतो.
बाबी उठली.
सरप्राईज द्यायचे का?
हा <laughs> आताच आई येऊन गेलती माझ्याकडून, मला करमेनाच.
सरप्राईज द्यायचे का जायला? ओ बाई, सरप्राईज असलं असलं कसलं किती सरप्राईज आहे का?
आणि मला आई आल्यानंतर करमतच नाही, लय बोर होत. <laughs> चला गाई, चला. दाबलं
हा.
फॅन लावा की. ए बाबा, फॅन बंद करायचा. सर्दी झाली ग,
मामाला मामाला स्वच्छ करतो ना.
सर्दी झाली ग माझ्या पिल्लाला.
एवढी स्वच्छ झाली एवढी
बंद करू का मग फॅन?
बरोबर.
बंद करते, जाऊ दे.
चला बाबे, आजीकडे जायचंय. चला आता आजीला सरप्राईज द्यायचंय.
सरप्राईज.
चला काहीच.
तू का नाही बोलत त्याला?
इकडे इकडे. दिसतंय ना रूम?
निघाले.
ये चला.
काय कुठे गेली मग? अहो ग. आय ग, दादा कोण आले ग? म्हणजे कोण आले? कोण आहे बाबू ग?
आता.
आता व्हिडिओ.
बाबा कुठे आली का मावशीच्या घरी?
मोज मोज कसलं चिंदल आहे बघितलं का टक्कू बाई? आता ती नवीन असली की अशीच करणार.
आ तू कुठे गेले?
तुम्हाला ओळखत नाही तुला? तुला ओळखत नाही तुम्हाला?
सर्दी झाली हो माझ्या बाबा.
नाही, तिखट खात होती. ए दिगच पाणी दिके.
चला आहे, तुला कसं वाटतंय?
मला कशी वाटतंय?
मी पाणी नाही गेलते. तर आपलं पाणी देणाऱ्यांकडे आपण जाऊया.
Welcome our YouTube channel.
तोंड दिसा नाही तुझा.
माव आहे की माव?
हा, तर पाणी दीक्षाशाला हे देत आहेत. Thank you.
Tata.
बाबा कोण आहे का मावशी ना?
माव माव.
ते.
ओ कोणी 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 अरे भूल गए क्या तू मेरे को?
कोण आहे का बाबा?
तोंड बघणार नसते आता.
आम्हाला तर कोणच विचाराना, बाबीला सगळी घेत आहेत.
ओ बब्बू डॉल.
काय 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 काय?
हो.
अयो बाहुली, हिला छोटी बाहुली ती छोटी.
अयो बावली. बाहुलीच्या आता लाजत नाही काय?
जरा ही जरा ही बाहुली. ती मम्मीकडेच ध्यान आहे सगळं आता.
तर चला, माझी सिस्टर बघा, माझी सिस्टर कामाला लागलेली आहे. ह्याच्यावरती हे बघा, भांडी इतकी घासलेली आहेत.
वाडी घासा या म्हणलं.
कुणी घासलेली आहेत नक्की?
दिकसने घासले.
ओ my God.
करावं लागतं.
ओ my God, आज दिवस कुठे उगवलाय नक्की दिसणार मला.
आणि काट्या आणि साबण देऊन स्वागत तुमचं, या.
अच्छा, कुठे का त्या?
धरा या चितू या.
कचरा नेऊन टाक बाहेर.
आणि इथं चहा पाहू शकताय तुम्ही, मस्त असा वास सुटलेला आहे चहाचा. इलायची टाकली काय?
अद्रक.
अद्रक टाकली, अद्रक. आणि इकडं पाहू शकताय दीक्षा शेलार,
काय नाही, रिक्षा चला.
भावी अध्यक्ष.
हा कोमस, तुला चहा साठी हे छान दिसेल का तुला?
हो, थोडे मोठे मोठे कप घे ना.
पुढेच कप आहे तिथे, मोठे कप.
तर ते मोठा कप घे ना.
कोमल.
तर पाहू शकताय, ही माझी सिस्टर आहे. आधी दाखवली, काय दाखवायची गरज नाही.
दाखवायची गरज नाही.
तर माझ्या बहिणीला आहे ना आज पहिल्यांदाच कॅमेरावरती घेतलेला आहे. ती जास्त करून येत नाही,
नको,
हा हा
लाजती लय.
लाजत बिजत नाही. विकास थोडा चट हे मला
हा, तिला असं ऑनलाईन ऍक्टिव्हिटी आवडत नाही, पण इकडं खूप ऍक्टिव्हिटी आवडतात.
साखर कमी वाटते बघ.
इकडं कधी पण कॅमेरा फिरवा, नो प्रॉब्लेम.
हा. ओ बाई, चहा.
तर
कोमल, कोमल तुझ्यासाठी स्पेशल चहा देतो, तू ह्याच्यात दे. इकडे कशी स्पेशल पाहून चहा.
तर इकडं बघा चहा.
लाडक्या बहिणीसाठी स्पेशल हा तिथं.
तर चहा प्यायला बोलवत आहे माझी सिस्टर.
थांब ना तू, मी डायरेक्ट हम और सीधा लेके आएंगे ना ट्रे में.
हा, इकडे ही सिस्टर. हा हा, चलो.
हाँ
इकडे नाही, हमारे पास परातले.
हाँ.
<laughs> बघितलं का हे आगाऊपणा?
दिलदार माणसासाठी दिलदार भांड.
तर ट्रे ट्रे दाखवते का दीक्षा? बघितलं का?
गबस नाही, तव्याची इज्जत ना काढू, बस शांत.
हा कोमस, तू काय करती ग?
आधी आमच्या दोन, हा
तू काय करती तिथं? उगा शायनिंग मारा आली.
आम्ही दोघे आहे ना.
चहा तर मी बनवलाय, तू पण काही आली.
सांडला चहा.
चांगला असतं चहा उतू गेले नाही.
राडा दाखवून चहा उतू गेलेला नाही.
फिर क्या हुआ है?
चहा खूप छान झालेला आहे. आणि चहा ही कुणी केलेला आहे?
मी.
ओके, हे पहा.
गुड, तेरे लिए स्पेशल शीतस.
ये तर चला, भांडी
तर एकदम एकदम बिझी लाईफ. आणि आताच मी हे
स्वच्छ केलं होतं.
केलं होतं, पण कसं असतं. आय बब्बू, टनांग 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 टनांग.
स्वच्छतेचा
आता काय चाललंय मामांपाशी?
हो, thank you.
Welcome. तर आता हे खायला बियला घेऊन आलेला कोमसा.
काय आपणच आणायचं, आपणच खायचं, ह्याला काहीच अर्थ नाही बरं का.
तिला आवडतं की तुम्ही कुणी खायना मग ती काय करत
हा. अगं पण आम्ही जरा थांबलोय, वेट करतोय.
पाठीमाग.
हा. चल. तर हे बघा आजी नातीचं प्रेम. काय बाबा, आमच्या काकीला तर करमतच नव्हतं नंदशिवाय माझ्या. दिले कसं झालाय?
एक नंबर.
तर फायनली फायनली मी चांगला चहा केलेला आहे. आणि आता बघा तुम्ही, अख्ख्या मस्त्यामध्ये अख्खं घर भरलेलं दिसतंय. आणि हे आमचं छोटस नन का आलं इथं काय कळा नाही.
बघतोय तुला.
तर आता आम्ही चहा पिऊन घेतो.
तर अवनीशनी बबडीला घेतलेला आहे. आदू आणि अवनीश बाबीला खेळवतात.
बबड्या, इकडे बघ.
ये ये.
बेबी. बबडे, वरती बघ.
चला तर ह्या ब्लॉगचा अजून दुसरा पार्ट आहे, तर नक्की बघा आणि भेटूया.